दहिवडीकरांच्या ओपनच्या मैदानावर आलो तेवढ्यात आपल्याला शिरसवडीकरांची रायफल दिसली आणि शिरसवडीकरांची रायफल महान भारत केसरी द्वारलीच्या हरण्यावर आज पळणार होती बघा. शिरसवडीच्या रायफल बसनं पुढे आल्यावर आपल्याला किरण आप्पांचा रायना आणि सप्त हिंद केसरी भारत दिसला बघा. आणि सेमीचा पुकार दिला तेवढ्यात तेवढ्यात पाऊस यायला सुरुवातच झाली बघा. आम्ही बी म्हणलं आता जास्त पाऊस झाला तर मैदान थांबवण्यात येणार, कारण आपल्याला बी माहितीये ह्या निसर्गापुढे कुणाचंच काय चालत नाही. पंधरा वीस मिनिटांनी पाऊस थांबला. चला म्हणलं आता मैदानाकडे जाऊन बघूया कमिटी काय निर्णय घेते ती. मग पाऊस पूर्णपणे उघडल्यावर सेमी फायनल होणार हे निर्णय कमिटीने घेतला बघा. सेमीचा पुकार दिला तेवढ्यात म्हणलं कोणकोणती बैल आता मैदानावर खाली पळाय जातात बघूया. सेमीचा पुकार दिला तेवढ्यात महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरणे बी खाली सेमीला पळाय चाललेला बघा. द्वारलीच्या हरण्याच्या बरोबर शिरसवडीकरांची रायफल बी खाली सेमीला पळाय चाललेली बघा. शिरसवडीच्या रायफलच्या पलीकडच्या फाटीतून बावधनकरांचा लक्ष बी खाली सेमीला पळाय निघालेला होता बघा. बावधनकरांच्या लक्षाच्या पलीकडच्या फाटीतून किरण आप्पांचा सप्त हिंदकेसरी भारत बी खाली सेमीला पळाय चाललेला बघा. सप्त हिंदकेसरी भारतच्या पलीकडच्या फाटीतून अक्रम हिंद केसरी बकासूर बी खाली सेमीला पळाय चाललेला बघा. आणि बकासूर बराच व्हाईट गोल्ड चिक्या पळणार होता बघा. आपण बी बकासूर सेमीला पळाय जाताना आपल्या अक्रम हिंद केसरी बकासूर बर एक सेल्फी घेतली बघा.